बाबा.
बालका, का आहे ती समस्या?
माझं वय निघून चाले, लग्न व्हायना चाले हो बाबा. गाडी पडून तोडापर्यंत म्हातारा झाला, काय दोष आहे का बघा की माझ्याकडे.
काय सांगू तुला, मजी वय निघून गेली, मी बाबा झालो, मज होईना गेलं यार. दुसऱ्याचं माझ्या स्वतःच लग्न होऊन गेले तरी मज होईना.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
लावून घ्यायची बारी होती, तुझ्या पाया पडतो जा, मजं होईना गेलंय रे.
कुठे होत्या महाराज इतके दिवस तुम्ही आमची कड लावत असले?
No, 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 no.
बाबा.
बालका, का आहे ती समस्या?
माझं वय निघून चाले, लग्न व्हायना चाले हो बाबा. गाडी पडून तोडापर्यंत म्हातारा झाला, काय दोष आहे का बघा की माझ्याकडे.
काय सांगू तुला, मजी वय निघून गेली, मी बाबा झालो, मज होईना गेलं यार. दुसऱ्याचं माझ्या स्वतःच लग्न होऊन गेले तरी मज होईना.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
लावून घ्यायची बारी होती, तुझ्या पाया पडतो जा, मजं होईना गेलंय रे.
कुठे होत्या महाराज इतके दिवस तुम्ही आमची कड लावत असले?
No, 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 no.